नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला विहीर या योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण शेतकऱ्यांविषयी नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. मित्रांनो, मागेल त्याला विहीर या योजनेमध्ये या विहिरीला अनुदान किती आहे, या योजनेला पंचायत समिती vihir yojana 2024 असं देखील म्हणतात आणि मागेल त्याला vihir yojana 2024चे लाभ कोण कोण घेऊ शकतात, मागेल त्याला विहीर अंतर्गत शेतकऱ्यांना किती लाभ दिला जातो, या योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी असतात, अर्ज कोठे करावा, विहीर योजनेअंतर्गत अर्ज करताना लागणारी कागदपत्रे आणि या योजनेमध्ये 4 लाख रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना विहिरीसाठी मिळतं, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात शेती पिकांच्या सिंचनासाठी मुबलक प्रमाणात पाण्याची उपलब्धता व्हावी या उद्देशाने विहीर योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेती क्षेत्राकडे प्रोत्साहित करणे, आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना शेतात विहीर खोदण्यासाठी पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासू नये, तसेच कोणाकडून कर्ज घेण्याची गरज भासू नये, राज्यातील नागरिकांना शेती करण्यासाठी आकर्षित करणे, शेतीसाठी पाण्याचा स्रोत निर्माण करून देणे, तसेच पाण्यासाठी आत्मनिर्भर बनविणे व पाण्याअभावी शेती पिकांचे होणारे नुकसान टाळणे, शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखणे, राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या सिंचनासाठी पाण्याची चिंता करण्याची आवश्यकता भासू नये. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या मनरेगाच्या माध्यमातून सिंचन विहीर खोदण्यासाठी 4 लाख रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे. हे मागेल त्याला विहीर योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया सोपी ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी कुठल्याच समस्येचा सामना करावा लागणार नाही. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सदर योजना महत्त्वाची ठरणार आहे. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ घेता यावा याकरिता महाराष्ट्र शासनाने गावात मंजूर करण्यात येणाऱ्या विहिरींच्या संख्यांची अट ही रद्द केलेली असून आता जास्तीत जास्त लोकांना मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत लाभ मिळवता येणार आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक सहाय्याची राशी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTच्या सहाय्याने जमा केली जाईल. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं आधार लिंक खातं आहे बँकेचं, त्या खात्यात केली जाईल. राज्यातील सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. मागेल त्याला विहीर अनुदान योजनेला पंचायत समिती विहीर योजना या नावाने देखील ओळखण्यात येते. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी 4 लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य या योजनेमधून देण्यात येते. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी जे स्वतःच्या शेतात विहीर खोदण्यासाठी असमर्थ आहेत, त्यामध्ये भटक्या व विमुक्त जाती प्रवर्गातील व्यक्ती, अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम 2006 खालील लाभार्थी, अनुसूचित जमाती प्रवर्गातील व्यक्ती, जॉब कार्ड धारक व्यक्ती, इतर मागासवर्गीय प्रवर्गातील व्यक्ती, इतर मागास वर्गातील शेतकरी, सीमांत शेतकरी म्हणजे ज्यांच्याकडे 2.5 एकरपर्यंत जमीन आहे असे शेतकरी, महिला करता असलेल्या कुटुंबातील महिला कुटुंबामध्ये आर्थिक आत्महत्या झालेल्या आहे त्यांचे वारसदार, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे, जमीनधारक सुधारण्याचे लाभार्थी, निरधिसूचित लाभ जमाती, अल्पभूधारक शेतकरी ज्यांच्याकडे 5 एकरपर्यंत जमीन आहे असे शेतकरी, दारिद्र्य रेषेखाली कुटुंब. मागेल त्याला विहीर अंतर्गत शेतकऱ्यांना होणारा फायदा काय मित्रांनो? तर विहीर योजना अंतर्गत शेतकऱ्यांना पिण्यासाठी तसेच शेती पीक सिंचनासाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखल्या जातील. राज्यातील व्यक्ती स्वतःच्या शेतात विहीर खोदण्यासाठी आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनतील. विहीर खोदण्यासाठी पैशासाठी कोणावरही अवलंबून राहण्याची तसेच कोणाकडून पैसे उधार घेण्याची आवश्यकता भासणार नाही. पाण्याअभावी शेतपिकांचे नुकसान होणार नाही. शेतकरी शेतीसाठी प्रोत्साहित होतील तसेच इतर नागरिक शेती क्षेत्राकडे आकर्षित होतील. शेतकरी योजना शेती क्षेत्राकडे पाठ फिरवणार नाहीत. मागेल त्याला विहीर योजनेचं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. मागेल त्याला विहीर अंतर्गत शेतकऱ्यांना दिला जाणारा लाभ.
मागेल त्याला विहीर योजना अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी 4 लाखांचे आर्थिक सहाय्य देण्यात येते, जेणेकरून त्यांना शेती पिकाच्या सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता व्हावी. आता या माध्यमातून लाभार्थ्यांची निवड कशी केली जाते ते बघूया मित्रांनो. तर सिंचन विहीर योजना 2024 अंतर्गत लाभार्थी निवड प्रक्रिया ही ग्रामसेवक यांच्यामार्फत करण्यात येईल. विहीर अनुदान योजना महाराष्ट्र 2024 अंतर्गत अर्जदारासाठी आवश्यक पात्रता, अटी व शर्ती या आहेत. अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना शेतविहीर योजनाचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार व्यक्ती शेतकरी असणे आवश्यक आहे आणि त्यांच्याजवळ शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. सरकारी विहीर योजना अंतर्गत अर्ज करताना शेतात विहीर असता कामा नये. अर्जदार व्यक्तीचे स्वतःचे राष्ट्रीयकृत बँक खाते असणे आवश्यक आहे व बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याने मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत अर्ज करण्यापूर्वी विहीर, शेततळे, सामुदायिक शेततळे अथवा भात खाचरासोबत तयार होणारी बोडी या घटकांचा शासकीय योजनामधून लाभ घेतलेला नसावा. अर्जदार शेतकऱ्याकडे किमान 0.40 हेक्टर क्षेत्र सलग असणे आवश्यक आहे, म्हणजेच 1 एकर त्याला जमीन असणे आवश्यक आहे. शेतात ज्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम करायचे आहे त्या ठिकाणापासून 500 मीटरपर्यंत विहीर असता कामा नये. अर्जदार शेतकऱ्याची जमीन विहिरीसाठी तांत्रिकदृष्ट्या पात्र असणे आवश्यक आहे. या संदर्भात शाखा अभियंता, उपअभियंता यांनी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेचे अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत जागेची पाहणी करून त्यांचा अहवाल घेण्यात येईल. दोन विहिरीमधील किमान 150 मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येणार नाही. अर्जदार व्यक्तीच्या सातबारावर यापूर्वी विहिरीची नोंद असता कामा नये. अर्जदार शेतकऱ्याकडे ऑनलाईन एकूण जमिनीचा दाखला असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार व्यक्तीकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थी एकापेक्षा जास्त असेल तर अशावेळी संयुक्तपणे ते विहीर अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र त्यासाठी एकूण सलग जमिनीचे क्षेत्र 0.40पेक्षा जास्त असणे गरजेचे आहे, म्हणजे त्यांना जमीन 1 एकरपेक्षा जास्त असणे आवश्यक आहे.
जर अर्जदार शेतकऱ्याच्या जमिनीत सहहिस्सेदार असतील तर अशा परिस्थितीत अर्जदाराला अर्जासोबत त्या हिस्सेदाराचे ना हरकत प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. आता शेतकरी मित्रांनो, या विहीर योजनेअंतर्गत अर्ज करताना आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, रोजगार हमी योजनेची जॉब कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, जमिनीचे कागदपत्रे म्हणजे त्यामध्ये 7/12 आला, 8अ, पासपोर्ट आकाराचे फोटो, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 0.40 हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांमध्ये करारपत्र. आता या योजनेसाठी शेतकरी मित्रांनो अर्ज कसा व कोठे करायचा, तर अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात जावे लागेल व ग्रामसेवकाकडून विहीर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल किंवा जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जाऊन विहीर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडून अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. आणि मित्रांनो, आपण या योजनेसाठी अर्ज ऑनलाईनसुद्धा करू शकतो. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, त्यावर जाऊन आपण तो अर्ज करू शकता. अशी ही मागेल त्याला विहीर योजना आहे मित्रांनो. आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच या योजनेला चांगलं अनुदान आहे. 4 लाख रुपये अनुदान या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि आपली शेती जर कोरडवाहू असेल तर नक्कीच या योजनेमुळे आपली ही ओलिताखाली शेती येऊ शकते मित्रांनो. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि हीच माहिती आपल्या इतर शेतकऱ्यांना देखील शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशा नवनवीन व्हिडिओसह नवनवीन माहितीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.